गुन्हे करणाऱ्यांना गोव्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची अजिबात भीती उरलेली नाहीये. उलट police असल्याचं भासवून चोरटे जनतेला लुटण्यात मग्न आहेत. याची प्रचिती वास्कोच्या चिखली भागात राहणाऱ्या अनसुया वेलिंगिरी या 75 वर्षाच्या वृद्ध महिलेनं घेतली आहे. ही वृद्ध महिला चिखलीतील विद्यामंदिर शाळेजवळ राहते. बाजारातील सामान घेऊन जात असताना वाटेत तिला दुचाकीवरून आलेले दोन तरुण भेटले. त्यांनी police असल्याची थाप ठोकून तिला अंगावरील सोनं काढून पिशवीत ठेवण्याची सूचना केली. आम्ही police असून गस्त घालत आहोत. सध्या सगळीकडे चोरांचा सुळसुळाट झालाय, त्यामुळं अंगावर असे सोन्याचे दागिने घालू नकोस, लगेच ते काढून ठेव असं म्हटल्यावर त्या महिलेनं हातातील सुवर्ण कंकण काढले, तसंच गळ्यातील सोन्याची चैन आणि मंगळसूत्र काढलं. हे अलंकार पिशवीत ठेवणार इतक्यात चोरांनी 1,80,000च्या त्या अलंकारांवर डल्ला मारून तिथून पलायन केलं. या प्रकारानं वृद्ध महिला भांबावली. तिनं लगेच वास्को police स्थानकात जाऊन या प्रकरणी तक्रार दाखल केली.